अनिकेत, हे कसं शक्य आहे? इथे मुले कसे येतील? तो तिच्या ओठांवर हात ठेवत म्हणतो, तू काळजी करू नकोस, मी बघतो माझ्या पिल्लांना इथे कसं आणायचं ते. आणि ती जायला लागते. तोच अनिकेत तिचा हात पकडून तिला ओढतो. तशी ती त्याच्या मिठीत जाते. आरोही, तू काही विसरते आहेस का? आरोही त्याच्याकडे बघून म्हणते, नाही, मी काहीच विसरत नाही आहे. हो विसरते. काय विसरते मी? आज तुझ्या नवऱ्याचा बड्डे आहे, पण तू त्याला काहीच गिफ्ट दिलं नाही आहे. आरोही त्याच्याकडे बघून म्हणते, सॉरी, मी गिफ्ट आणायचं विसरले. नक्की विसरलीस की मुद्दाम आणलं नाही? आरोही त्याच्या मिठीतून बाजूला होते आणि निघून जाते. तिला बघून अनिकेतला हसू येतं. तिचं काम करत विचार करत असते, हे मुलांना तर घेऊन इथे येणार आहे, पण कुणाला समजले तर? आरोही, काहीही विचार करू नकोस, तुझं काम कर. आणि ती काम करायला लागते. तोच मोरे तिला पुन्हा बोलवायला येतात. मॅम, तुम्हाला सरांनी त्यांच्या रूममध्ये बोलावले आहे. आरोहीला राग येतो, पण ती मोरेंसोबत जाते. आत आल्यावर अनिकेतने दोघांसाठी लंचची सगळी तयारी केलेली असते. आत येते आणि ती सोफ्यावर बसते. अनिकेत पण तिच्या शेजारी जाऊन बसतो. ती रागात त्याच्याकडे पाहते. तो मात्र तिला बघून हसत असतो. काय काम आहे? का बोलावलं मला? अनिकेत हसून म्हणतो, मला भूक लागली आहे. आरोही रागात बोलत म्हणते, हां मग? मला तुझ्या हाताने खायचं आहे, तू भरव ना मला आज. आरोही रागाने त्याच्याकडे पाहते. तो तिच्या जवळ सरकतो आणि रसमलाईची वाटी उचलून तिच्यासमोर पकडतो. आणि म्हणतो, आठवलं का? ती रसमलाईची गोष्ट आठवते. अनिकेतने कशी आंघोळ घालायला लावली होती तिला. ती घाबरून हो म्हणते. ती वाटी घेते आणि चमच्याने रसमलाई त्याला भरवते. असे एक एक करून तो आरोहीच्या हाताने खात असतो. तिला पुन्हा विचारतो, मला तू खरंच गिफ्ट देणार नाहीस का? आरोही वैतागत म्हणते, काय गिफ्ट पाहिजे आहे तुम्हाला? तो तिच्या डोळ्यात डोळे घालून बोलतो, मला तू माझी बायको म्हणून जवळ पाहिजे आहे. माझ्या मुलांची आई म्हणून तू जवळ पाहिजे आहे. त्यासाठी मला तुझ्याशी लग्न करायचं आहे. करशील का माझ्याशी लग्न? त्याचं बोलणं ऐकून आरोही पूर्ण ब्लँक होते. काहीच बोलत नाही. तुला वेळ हवा असेल तर तू नक्की घे. अनिकेतचं बोलणं ऐकून ती भानावर येते आणि त्याला सांगते, मला काम आहे आणि जात असते. तोच अनिकेत तिला आवाज देतो. ती त्याच्याकडे पाहते. तो म्हणतो, तू तर मला गिफ्ट दिलंच नाही, पण माझ्याकडून तुला हे रिटर्न गिफ्ट. आणि एक पिशवी तिला देतो आणि म्हणतो, दिलेलं गिफ्ट आज पार्टीला येताना नक्की घालून ये. आरोही ते घेते आणि निघून जाते. पार्टीसाठी सगळे ऑफिसमधूनच हॉटेलला जाणार होते. ती पण त्याचं दिलेलं गिफ्ट ओपन करते. सुंदर अशी साडी असते. साडी बघून तिच्या चेहऱ्यावर गोड स्माईल येते. ती मस्त तयार होते आणि सगळ्यांसोबत पार्टीमध्ये जाते. काही वेळातच पार्टीला सुरुवात होते. एक एक करून गेस्ट येत होते. आता अनिकेतची एंट्री होती. त्याच्यासोबत बरीच लहान मुले असतात. त्यात आर्यन आणि आर्या पण असतात.
अनिकेत मध्ये उभा असतो. त्याच्या एका बाजूला आर्यन उभा असतो आणि दुसऱ्या बाजूला आर्या. आणि त्या दोघांचा हात पकडून अनिकेत चालत असतो. अनिकेतचे आई बाबा आणि रोहिणी पण येते. त्यांना बघून सगळ्यांना खूप आनंद होतो. सगळ्या मुलांसोबत मिळून त्याने केक कट केला. सगळे पार्टी एन्जॉय करत होते. अनिकेतने मितालीला बोलावून दोघं मुलांना तिच्यासोबत पाठवून दिलं. इकडे ऑफिसमधले ज्यूस तर कोणी ड्रिंक पित होते. आरोही नाही नाही म्हणत असताना नेहा मॅमने तिला पण ड्रिंक करायला लावलं. आरोही पहिल्यांदाच करत असल्यामुळे तिला वेगळं वाटलं. तिने ग्लास बाजूला ठेवला आणि वॉशरूमला जाऊन येते असं सांगत ती बाहेर आली. अनिकेतचं लक्ष तिच्याकडे होतं. तो पण फोनवर बोलण्याचं नाटक करून बाहेर आला. तिचा हात पकडून एका प्रायव्हेट रूममध्ये घेऊन गेला. आरोहीला तर कळतच नव्हतं. ती रागात त्याच्याकडे पाहत होती. त्याने दरवाजा बंद केला आणि तिच्यासमोर जाऊन उभा राहिला. तिच्या डोळ्यात पाहत म्हटला, आरोही तू आज खूप सुंदर दिसतेय. त्याचं बोलणं ऐकून ती लाजून खाली बघते. तिला तसं बघून तो म्हणतो, आरोही माझं खूप प्रेम आहे गं तुझ्यावर. I love you so much. Aarohi लाजून खाली बघत होती. अनिकेतने तिला ओढून त्याच्या मिठीत घेतलं आणि मिठी घट्ट करत तसाच शांत उभा राहतो. आरोही बाजूला होण्याचा प्रयत्न करत असते, पण तो तिला सोडत नाही. तिचा चेहरा त्याच्या दोन्ही हातात घेऊन तिच्या कपाळावर किस करतो, नंतर गालावर आणि ओठांवर ओठ टेकवणार तोच आरोही बाजूला होते. अनिकेत प्लीज मला जायचं आहे. पण तो पुन्हा तिचा हात पकडून तिला जवळ ओढतो आणि अनिकेतचे हात तिच्या पाठीवरून फिरू लागतात. त्याचे ओठ तिच्या मानेवरून फिरू लागतात. त्याच्या प्रेमाच्या स्पर्शाने ती शहारून गेली होती. तिला पण त्याचा स्पर्श हवाहवासा वाटत असतो. ती पण त्याला घट्ट मिठी मारते. अनिकेत तिला मिठीतून बाजूला करत तिला ओठांवर किस करू लागतो. बराच वेळ किस करत असतो. काही वेळाने बाजूला होतात. अनिकेतने तिला उचलून बेडवर घेऊन आला आणि तिच्यावर प्रेमाचा वर्षाव करू लागला. काही वेळाने कपड्यांचे अडसर पण दूर झाले. आज 4 वर्षांनंतर ते एकमेकांची साथ अनुभवत होते आणि तसे ते झोपून जातात. सकाळी अनिकेत लवकर उठतो. आरोही अजून झोपलेली असते. तो फ्रेश होऊन आर्यन आणि आर्याला तिथे घेऊन येतो. काही वेळाने आरोही उठून फ्रेश होऊन येते. तिची पिल्लं तिच्याकडे बघून तिला म्हणतात, आई तू आज पण उशिरा उठलीस. आरोही त्यांना मिठी मारते. तिचा चेहरा पूर्ण गुलाबी गुलाबी झाला होता. मुलांशी तर बोलत होती पण अनिकेतशी बोलताना नजर चुकवत बोलत होती. ते सगळे मिळून नाश्ता करतात. नाश्ता करताना पण नजर चुकवून ती अनिकेतकडे पाहते. त्याची बऱ्याचदा नजरानजर होते, पण आरोही लाजून इकडे तिकडे पाहते. तिचं वागण्याचं अनिकेतला खूप हसू येतं, पण मुलं असल्यामुळे तो शांत असतो, कारण त्याची छोटी पिल्लं खूप स्मार्ट होती. त्यांच्या पटकन लक्षात येत होतं. काही वेळाने ते निघतात. मितालीच्या घरी पोहोचतात. त्यांना सोडून अनिकेत निघून जातो. तो आरोहीला मेसेज करतो. आरोहीचा फोन हातात असतो. ती बघते तर अनिकेतचा मेसेज असतो, आरोही काल रात्री आपल्यामध्ये जे झालं त्याच्यासाठी thank you. आरोहीला लाजल्यासारखं होतं. आरोही आपण दोघं एकदा लाँग ड्राईव्हला जाऊया का? आरोही पण हो म्हणते. अनिकेत का कुणास ठाऊक पण मला खूप थकल्यासारखं वाटत आहे. अनिकेत तिला टॅबलेटचं नाव पाठवतो आणि सांगतो, त्या मेडिकलवरून घेऊन ये, तुला बरं वाटेल.
आरोही पण हो आंटी असा मेसेज करून फोन साईडला ठेवून देते. इकडे शीतल वेगळ्या अडचणीमध्ये सापडली होती. ती आरोहीला फसवणार होती, पण आता ती स्वतःच शिकार झाली होती. तिने चुकून एका माणसासोबत रात्र घालवलेली असते, जिथे तिला आरोहीला पाठवायचं असतं. पण चुकून तीच स्वतः तिथे कशी येते ते तिला कळत नव्हतं. तोच तिचा फोन वाजतो. ती उचलते. दुसऱ्या साईडने एक माणूस तिला ओरडून बोलत असतो, तू एक नंबरची मूर्ख मुलगी आहेस. तुला सांगितले होते आरोहीला घेऊन ये, पण तू तिला न आणता तू स्वतः तिथे काय करत होतीस? आणि फोन कट होतो. शीतल तर खूप रडत होती आणि मनात म्हणत होती, मी त्या डॉक्टर रोहिणीचं ऐकायलाच नको होतं. तिच्यामुळे आज माझ्यावर ही वेळ आली आहे. आणि ती रडू लागते. आरोहीला फसवायचा डॉक्टर रोहिणीचा प्लॅन होता, पण आता त्या प्लॅनमध्ये बिचारी शीतल सापडली होती. पण शीतलला आरोहीचा खूप राग येतो. आज माझ्यावर जी वेळ आली ती आरोहीमुळे आली. मी तुला सोडणार नाही आरोही. शीतल स्वतःला सावरून तिच्या घरी जाते. फ्रेश होऊन काही वेळातच ऑफिसला येते आणि आरोहीला शोधत असते. आरोही तिला दिसते. शीतल तिच्या जवळ जाते आणि तिला विचारते, काय गं, तू पार्टीमध्ये नंतर दिसलीच नाही? आरोही सांगते, मला महत्त्वाचं काम आलं होतं म्हणून मी घरी गेली होती. नेहा मॅम त्यांच्याजवळ येतात. त्या पण आरोहीला विचारतात, तू नंतर कुठे गेलेलीस, पार्टीमध्ये दिसलीच नाही. आरोही तिला पण तेच सांगते, घरी गेली होती म्हणून. शीतल तर मनातून आरोहीचा रागराग करत होती. काल आरोहीसाठी दुसरा प्लॅन करून फसवायचं होतं, पण त्यात ती स्वतःच अडकली होती. तिला रात्रीची गोष्ट आठवली आणि तिला खूप कसंतरी झालं, कारण कालच्या रात्रीमुळे तिचं पूर्ण आयुष्य वाया जाणार होतं. शीतल रागात पाटील सरांच्या केबिनमध्ये जाते आणि त्यांना सांगते, मला आरोहीचा बदला घ्यायचा आहे. तिचं बोलणं ऐकून पाटील सर शॉक होतात, कारण त्यांना आठवतं अनिकेतने त्यांना किती झापलं होतं आणि ही शेवटची संधी दिली होती. त्यांनी जर आता काही केलं तर त्यांच्या नोकरीचा प्रश्न होता, म्हणून तो शीतलची मदत करायला नाही म्हणतो. शीतलला अजूनच खूप राग येतो. ती पाय आपटत निघून जाते. अनिकेत त्याच्या घरी पोहोचतो. आज अनिकेत खूप आनंदी असतो. त्याला आनंदी बघून आई बरोबर चान्स शोधतात आणि त्या निघून जातात, अनिकेत आणि रोहिणीला एकटं सोडून. ते दोघंच हॉलमध्ये एकटे असतात. रोहिणी त्याच्याशी बोलायचा प्रयत्न करते, पण तिला तो टाळत असतो. अनिकेत मुद्द्यावर येत म्हणतो, रोहिणी, तू आरोहीला आपल्याबद्दल सगळं खोटं सांगितलेलं ना? त्यामुळे मी तिच्यापासून 4 वर्ष लांब होतो. रोहिणी त्याच्याकडे रागाने पाहत म्हणते, म्हणजे तुला तुझ्या बायकोने सगळं सांगितलं वाटतं? अनिकेत रोहिणीवर ओरडत म्हणतो, मला आरोहीने काहीही सांगितले नाहीये, मला दुसरीकडून माहिती पडले. रोहिणी त्याला म्हणते, पण तू तर तिच्यावर मनापासून प्रेम केलं होतंस ना? आणि तिने काय केलं तुझ्यासोबत? प्रेमाचं खोटं नाटक करून तुला सोडून गेली होती ना? रोहिणी, मनाला येईल ते बोलू नकोस. मी आधीपासून आरोहीवर मनापासून प्रेम केलं आहे आणि आता पण तिच्यावर खूप प्रेम करतो. ती फक्त माझी आहे. तिची जागा तू कधीही घेऊ शकत नाही आणि मी तुला तिची जागा कधीच घेऊ देणार नाही, या जन्मात तर अजिबात नाही. आणि तो निघून जातो.
आई बाबांना यांचे बोलणे त्यांच्या रूममध्ये जसेच्या तसे ऐकू येत होते. ते विचार करत होते, रोहिणीने असे काय सांगितले की त्यामुळे आरोही आम्हाला सगळ्यांना सोडून गेली होती. पण ही वेळ आता विचारण्याची नाहीये म्हणून ते शांत असतात. रोहिणी पण तिच्या रूममध्ये जाऊन रडत असते. आई तर विचार करत होत्या, माझा मुलगा आज पण आरोहीवर प्रेम करतो. त्यांना खूप प्रश्न असतात पण ते अनिकेतच्या बाबांमुळे शांत असतात. आरोही तिचं काम करत होती. तिच्या फोनवर मेसेज आला. तिने पाहिला तर चेतनचा मेसेज होता. तिने काहीतरी विचार करून चेतनला मेसेज केला. ती चेतनला भेटायला बाहेर गार्डनमध्ये जाते. आरोही भेटायला आली म्हणून चेतनला बरं वाटतं. तो मुद्दाम अनिकेतचा विषय काढत होता. पण आरोही अनिकेतचा विषय टाळाटाळ करून बोलत होती. आरोही त्याला म्हटली, आपण ज्या कामासाठी भेटलो आहोत त्याचा विचार करायचा का? चेतन पण ओके म्हणून तिला घेऊन तिच्या पप्पांकडे जातो. आज जवळजवळ 4 वर्षांनी भेटणार होते. तिच्या पप्पांना भेटून तिला खूप आनंद होतो. तिच्या पप्पांना तिला भेटायचे नसते पण ती काळजीने बोलत असते म्हणून ते रागात तिला म्हणतात, तू माझी स्वतःची मुलगी असती तर तू माझ्यासोबत असं केलंच नसतं. त्यांचं बोलणं ऐकून आरोहीला खूप मोठा धक्का लागतो. पण ती विषय बदलत म्हणते, ते मला काही माहिती नाही. तुम्ही माझेच पप्पा आहेत हे मला माहिती आहे. आणि ती निघून जाते. बाहेर येते तर चेतन तिथे असतो. खरं तर तिला त्याच्याशी बोलायचं नसतं पण तो मुद्दाम तिला म्हणतो, चल मी तुला सोडतो घरी. आता आरोहीकडे काही पर्याय नसतो म्हणून ती त्याच्यासोबत जायला निघते. ती मध्येच म्हणते, गाडी थांबवा, मी इथे जवळच राहते, मी जाते. आणि ती उतरते आणि चालू लागते. चेतन तिला पाहत तिथेच थांबलेला असतो. तिला काहीतरी शंका येते म्हणून ती एका कॉलनीमध्ये जाते आणि त्यांच्या नकळत लपून बसते. तो निघून जातो तशी आरोही बाहेर येते. तो रस्ता तिच्यासाठी अनोळखी असतो. खूप लोक तिच्याकडे विचित्र नजरेने पाहत असतात. आरोही खूप घाबरलेली असते पण स्वतःला धीर देत ती पुढे चालत असते. काही मुलं तिच्या मागे मागे येत होती. त्यांना बघून आरोही जोरात पळायला लागली आणि कुणाला तरी धडकली. समोर बघते तर अनिकेत होता. त्याला बघून तिने त्याला घट्ट मिठी मारली. तिच्या मागून येणारी मुलं अनिकेतला बघून पळून गेली. अनिकेतने तिला गाडीत बसवलं. ती घाबरल्यामुळे त्याला चिटकून बसली होती. अनिकेतने पण तिला जवळ घेतलं. आरोहीच्या मनात खूप सारे प्रश्न होते. अनिकेत इकडे काय करत होते? ते आज आले नसते तर? अनिकेत तिला घेऊन घरी येतो. दोघांना बरोबर बघून मुलांना खूप आनंद होतो. ते काही वेळ अनिकेतसोबत मस्ती करतात. तो मुलांना म्हणतो, मला आईसोबत खूप महत्त्वाचं काम आहे तर आम्ही ऑफिसला जाऊन येतो. आरोहीला तर कळत नाही. ती काहीच न बोलता त्याच्यासोबत जाते. तो तिला घेऊन फार्म हाऊसला येतो. तिला तर काहीच कळत नाही पण हिंमत करून विचारते, तुम्ही माझ्यावर नजर ठेवून असतात का? म्हणजे तुम्हाला कसे माहिती मी तिकडे आहे आणि तुम्ही तिकडे आलात? याला तर मी योगायोग नाही म्हणू शकत.
अनिकेत तिच्याजवळ जाऊन तिला मिठी मारतो आणि म्हणतो, आरोही, याआधी तू माझ्या आयुष्यातून निघून गेली होती, पण आता मला तू माझ्या आयुष्यात पुन्हा पाहिजे आहे. मला तुझी आणि मुलांची खूप काळजी वाटते, म्हणून तुमच्या सेफ्टीसाठी काही डिटेक्टिव्ह लोकांना तुमच्यावर लक्ष द्यायला सांगितले आहे. तोच तिथे मोरे एका वकिलांना घेऊन येतात. आरोहीला थोडं वेगळं वाटतं, पण ती शांतपणे उभी राहते. वकील काही डॉक्युमेंट्स काढून अनिकेतला देतात. अनिकेत पटकन त्याच्यावरती सही करतो आणि ते डॉक्युमेंट्स आरोहीला देतो आणि तिला पण सही करायला सांगतो. आरोही डॉक्युमेंट्स घेऊन वाचायला लागते. डॉक्युमेंट्स वाचून ती अनिकेतकडे रागात पाहत म्हणते, मला तुमच्याशी लग्न करायचं नाही. अनिकेत तिला खांद्याला पकडत म्हणतो, पण का? अनिकेत, तुम्हाला तुमच्या आई आणि मी यांच्यापैकी कुणाला एकाला चूज करायला सांगितलं तर तुम्ही कुणाला कराल? आरोही, आता हे प्रश्न विचारण्याची वेळ नाहीये, तू सही कर. आरोही काही ना काही प्रश्न विचारून त्याचं मन विचलित करत होती, पण तो अनिकेत होता. त्याने तिच्याकडून सही करून घेतली. त्याला खूप बरे वाटले. त्याने डॉक्युमेंट्स वकिलांना दिले. वकील आणि मोरे निघून गेले. आरोही तर शॉक लागल्यासारखी अनिकेतकडे पाहत असते. अनिकेत तिच्याजवळ जाऊन तिच्या गालावरून प्रेमाने हात फिरवत म्हणतो, काय विचार करतेय? आरोही भानावर येत बोलायला लागते, अनिकेत, तुम्हाला आठवतंय एकदा मी सकाळी लवकर उठून रेडी होते आणि खाली जातच होते तर तुम्ही मला मिठीत घेतले होते आणि विचारत होते, आज आमच्या मॅडम खूप आनंदी दिसताय. तर मी तुम्हाला म्हटले होते की तुमचे सासरे येत आहे म्हणून मी आनंदी आहे. आणि नंतर मी खाली निघून आले. मी माझं काम करत होती आणि माझ्या मोबाईलला चेतनचा मेसेज आला की तुझ्या पप्पांना पोलिसांनी पकडलं आहे. त्याचा मेसेज वाचून मी तुम्हाला न सांगता पळतच चेतनने पाठवलेल्या ॲड्रेसला गेले. तिथे जाऊन तुमच्या प्लॅनबद्दल समजलं. माझ्या पप्पांना पकडून देण्यासाठी तुम्ही मदत केली आहे. ते ऐकून माझा विश्वास बसत नव्हता, कारण मला वाटत होतं अनिकेत असं करणार नाही, असंच सतत वाटत होतं. पण या गोष्टीत बरेच लोक होते, तुम्ही त्यांना न पकडता माझ्या पप्पांनाच का पकडलं? मी तिथून डायरेक्ट हॉस्पिटलमध्ये आले तुम्हाला भेटायला, पण मला वाटेतच रोहिणीने हात पकडून एका रूममध्ये घेऊन गेली आणि तुमच्या आणि तिच्या प्लॅनबद्दल सांगितले. तुम्ही मला डिवोर्स देणार होता ते पण सांगितलं, पण मला तिच्यावर विश्वास नव्हता. मी रोहिणीला म्हटले, तू अशी काहीही स्टोरी बनवशील आणि मला सांगशील तर मी विश्वास ठेवेल असं वाटत असेल तर विसरून जा, माझा तुझ्यावर अजिबात विश्वास नाही आहे. आणि मी जातच होते की रोहिणीने मला आवाज देऊन थांबवले आणि मला म्हणाली, तुझा माझ्यावर विश्वास नाही आहे ना, थांब, मी ज्या व्यक्तीला इथे बोलावेल त्याच्यावर तर विश्वास ठेवशील ना? तिचं बोलणं ऐकून मी थांबले आणि म्हटले, बोलाव, कोण आहे ती व्यक्ती? तोच रोहिणीने कुणाला तरी कॉल करून बोलवून घेतले. त्या व्यक्तीला यायला 20 ते 25 मिनिट होते, म्हणून आम्ही दोघंही त्यांची वाट बघत तिथेच हॉस्पिटलमध्ये थांबलो. काही वेळाने ती व्यक्ती काहीतरी डॉक्युमेंट्स घेऊन आत आली आणि त्यांना बघून माझ्या पायाखालची जमीनच सरकली. कोण असेल ती व्यक्ती, बघूया पुढील भागात. आणि कथेचा हा भाग कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि Life marathi stories चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.